या पुढे या जरा, इकडे या साईडला या, मैदान इकडे इकडे या. हाय,
या साईडला या.
इकडे लक्ष द्या. आता आपण आळंदीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात दर्शनात आलेलो आहोत. ज्या नदीच्या कडेला आहे या नदीचं नाव इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी काय नाव आहे? पंढरपूरला गेला, पांडुरंगाच्या पाया पडला, चंद्रभागेला गेला नाही, तीर्थ ठिकाण होणार नाही. आळंदीमध्ये आला, इंद्रायणीमध्ये हातपाय धुतले नाही, तीर्थ ठिकाण होणार नाही. आळंदीचं महत्व कशात आहे? 10 बार काशी करणे का, 10 वेळा काशी करायची, एकदा येऊन आळंदीला हातपाय धुवायचे, 10 वेळा काशी तीर्थ ठिकाण आळंदीत घडलं जातं. ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांनी देहांत प्रायचित्त घेतलेलं ठिकाण. ही नारळ झाड दिसली का? त्याच्या खाली चौंडी आहे, त्या ठिकाणी प्रायचित्त घेतलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या कुटुंबाला गावाच्या बाहेर वाईट टाकलं इथल्या ब्राह्मण समाजाने. वरती तुम्हाला दाट झाडी दिसते का? ब्रिजच्या वरती, पांढऱ्या ब्रिजच्या वरती दाट झाडी आहे, त्याला सिद्धबेट म्हणतात. गावाच्या बाहेर वाईट टाकलेलं ठिकाण. हा पाण्यामधला खांब दिसला का तुम्हाला? वरती बल्ब आहे, बल्बाच्या खाली जो पाईप आहे त्या पाईपाला 10.5 किलो सोनं लावलेलं आहे. किती किलो? ही चौकोनी भिंत दिसते का मागची? या भिंतीवरती ज्ञानेश्वर महाराज किंवा तुकाराम महाराजांचा पिक्चर दाखवतात आषाढी, कार्तिकी आणि महिन्याच्या एकादशीला. खाली मंच आहे, मंच म्हणजे स्टेज आहे. स्टेजवरती बाबा महाराज सातारकर, लता मंगेशकर, रामदेव बुवा, माझ्यासारखे महाराज लोक खाली कीर्तन करतात. वर चित्र दिसतं. लाखो लोक या बांधावर बसून बघू शकतात. एवढं घाटाचं काम झालेलं आहे. या स्क्रीनवरती जे फोकस मारलेला, समोर एक खोली दिसली का? व्हाईट कलरची खिडकी दिसते का? इथून पण दिसती. वायर गेली, त्या वायरच्या खाली व्हाईट कलरची खिडकी आहे. त्या खिडकीतनं त्या भिंतीवर फोकस मारलेला आहे. त्या खोलीचं आणि त्या भिंतीचं अंतर 3 पिक्चरचे थिएटर बसू शकतात. भारतात सर्वात मोठी स्क्रीन ती आमच्या आळंदीत आणलेली आहे. सर्वांनी या ठिकाणी हातपाय धुवायचे आहे. तसं वास्तविक ज्या हॉटेलला तुम्ही आंघोळ केली, हे पाणी इंद्रायणी नदीचंच आहे, पण ज्या ठिकाणचं महत्व त्या ठिकाणीच असते. तुम्ही इंद्रायणी नदीला हातपाय धुवून वरती या. ज्यांना कोणा इंद्रायणी नदीला दिवे सोडायचे असतील तर दिवे सोडू शकता. या जाऊ.
या सोडा दिवा इंद्रायणीला.
मंदिरात दर्शनाला पोहोचलेलो आहोत. दर्शन करताना कोणी घाई करायची नाही. डोकं ठेवून दर्शन करायचं आहे, डोकं परत घेऊन यायचं आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरोबा. देवाचं दर्शन करताना कोणी घाई करायची नाही. या मंदिराचा कळस दिसतो, कळस आळंदीतनं माऊलीची पालखी पंढरपुरात माहिती आहे ना तुम्हाला? जेव्हा इथनं पालखी निघते त्या दिवशी या मंदिराचा कळस हलतो. काय होतं? कळस हलतो. हा समोरचा वृक्ष दिसला का? त्याला अजान वृक्ष मध्ये अजान वृक्ष काय म्हटले? नमस्कार करा सर्वांनी. या इकडे पुढे या, चला. 850 वर्ष आले. किती वर्ष? ज्ञानेश्वर महाराजांना समाधी घेऊन 727 वर्ष आले. किती वर्ष? या वृक्षाला ज्ञानेश्वर महाराजांच्या आईने मातोश्री 1.25 लक्ष प्रदक्षिणा केल्या. किती केल्या? प्रतिक्रमा केल्या, प्रदक्षिणा. तुम्ही एक सर्वांनी प्रदक्षिणा करायची. महाराष्ट्रातून जेवढी लोक येतात एक प्रदक्षिणा करतात, तुम्ही एक प्रदक्षिणा करून घ्या. चला.